नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे एकक स्थानी जर नऊ असेल तर त्या संख्यांचे पाढे कोणत्या पद्धतीनं तयार करायचे. नऊ ते एकोणतीस म्हणजे एक ते एकोणतीस पर्यंतचे तर पाढे आपल्याला पाठच असतात, पण त्याच्या पुढचे जर पाढे विचारले किंवा भागाकार आणि गुणाकारासाठी विचारले तर त्यासाठी आपण कोणती trick वापरू शकतो ते आपण बघणार आहे. तर बघा, पहिला जो पाढा आहे तो आपण सुरुवातच नऊ पासून करूया. तर नऊ घेतलं तर आपल्याला काय करायचं, तर नऊच्या खालोखाल येणारे म्हणजे नऊच्या पाठीमागचे शून्यापर्यंतचे जेवढे नंबर आहेत ते लिहून घ्यायचे. म्हणजेच काय करायला लागेल बघा, नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य. आता सुरुवात बघा, नऊ म्हणजेच आपण लिहिताना शून्य आणि नऊ लिहितो, तर आता शून्यानंतर येणारा नंबर किती आहे, एक. म्हणजे प्रत्येक संख्येत आपण काय करणार आहे, एक बेरीज करत जाणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, शून्य अधिक एक म्हणजेच किती आले एक, नंतर किती आले दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आता इथं फक्त नंबर प्रत्येक ह्याच्यात एक एक ऍड करत जायचं होतं, त्यामुळे एक ते नऊ पर्यंतचे अंक आलेले आहेत. तेच जर आपण एकोणतीसचा पाढा घेतला किंवा एकोणचाळीसचा पाढा घेऊया, म्हणजे तुम्हाला अजून उदाहरण क्लिअर होईल. तर आता परत आपल्याला काय करायचंय, एकक स्थानी नऊ पासून शून्यापर्यंतचे अंक लिहित जायचे. म्हणजेच काय करायला लागेल बघा, नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य. आता काय करायचंय, समोरचा जो अंक आहे तो आहे आपला तीन. तर दशकस्थानच्या अंकात काय करायला लागेल, तीन नंतर येणारा अंक कुठला आहे आपला, तर चार असतो. म्हणून प्रत्येक वेळेला काय करायचंय, येणाऱ्या अंकात आपल्याला काय करत जायचंय, चार बेरीज करत जायचंय. म्हणजेच बघा, चार आणि तीन किती होतात तर सात होतात. सात आणि चार किती झालेले आहेत, अकरा झालेले आहेत. अकरा आणि चार किती होतात तर पंधरा होतात. पंधरा आणि चार एकोणीस होतात. एकोणीस आणि चार केले तेवीस होतात. तेवीस आणि चार केले तर सत्तावीस होतात. सत्तावीस आणि चार केले तर एकतीस होतात. एकतीस आणि चार केले तर किती होतात तर पस्तीस होतात. आणि पस्तीस आणि चार केले तर एकोणचाळीस झालेले आहेत. बघा, सुरुवातीला शून्य होतं, शून्यामध्ये एक ऍड केला, इथं तीन होतं, तीनामध्ये चार ऍड केलेले आहेत. नव्याण्णवचा जर पाढा आपण घेतला तर त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एकक स्थानी नऊ आहे, नऊ पासून शून्यापर्यंतचे पहिला अंक लिहून घ्यायचे. म्हणजेच काय होईल बघा, नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य झालेले आहेत. आता नवानंतर येणारा जो अंक आहे तो किती आहे आपला, तर दहा. म्हणून प्रत्येक संख्येत आपण काय करणार आहे, दहा बेरीज करत जाणार आहे. म्हणजेच नऊ आणि दहा किती झालेले आहेत, एकोणीस झालेले आहेत. एकोणीस आणि दहा एकोणतीस होतात. एकोणतीस आणि दहा एकोणचाळीस होतात. एकोणचाळीस आणि दहा एकोणपन्नास होतात. एकोणपन्नास आणि दहा किती होतात तर एकोणसाठ. एकोणसाठ नंतर एकोणसत्तर, एकोणसत्तर नंतर किती होतात एकोणऐंशी, एकोणऐंशी आणि दहा म्हणजेच एकोणनव्वद, आणि एकोणनव्वद आणि दहा म्हणजेच किती झालेले आहेत आपले नऊशे नव्वद म्हणजे नव्याण्णव येईल, म्हणजेच नऊशे नव्वद आलेले आहे इथं. हे झालेले आहेत आपले पाढे तयार. या पद्धतीनं तुम्ही मधले आदले पाढे तयार करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. Thank you.